की जय भवानी, जय हर हर.
देवबाग सरपंच उल्हास तांडेल यांचा शिवसेनेत प्रवेश. ठाकरे शिवसेनेला धक्का, पुढील दोन वर्षात गावचा कायापालट करण्याचे ध्येय. आपण एकेकाळी राणे कुटुंबाचे कट्टर विरोधक होतो. मात्र आमदार निलेश राणे यांनी निवडून आल्यापासून मतदारसंघातील विकासाला मोठा वेग दिला आहे. त्यांच्या या विकास कामांनी माझ्यासारख्या विरोधकालाही भुरळ पाडली. देवबाग गावासाठी एकशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचा बंधारा त्यांनी मंजूर केला. केवळ गावच्या विकासासाठीच आपण हा निर्णय घेतला असून पुढील दोन वर्षात गावचा कायापालट करण्याचे आपले ध्येय आहे, असे मत देवबाग सरपंच उल्हास तांडेल यांनी व्यक्त केले. शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी पुन्हा एकदा धक्कातंत्राचा वापर करत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा हादरा दिला आहे. देवबाग येथील ठाकरे गटांचे विद्यमान सरपंच उल्हास तांडेल यांनी आज शिवसेनेत अधिकृतपणे प्रवेश केला. गेल्या काही दिवसापासून तांडेल हे उबाठा गट सोडणार असल्याची जोरदार चर्चा होती. मात्र त्यांनी शिवसेना शिंदे गट प्रवेशाचा निर्णय घेतल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. उल्हास तांडेल यांच्यासोबत ग्रामपंचायत सदस्य रुपाली मोंडकर आणि अण्णा केळुसकर यांनीही शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिवसेनेचे जिल्हा सरचिटणीस दादा साहिल, महिला जिल्हा प्रमुख दीपलक्ष्मी पडते, जिल्हा समन्वयक महेश कांदळगावकर, युवासेना जिल्हा प्रमुख संग्राम साळसकर, उपजिल्हा प्रमुख विश्वास गावकर, तालुका प्रमुख राजा गावडे, बाळू नाटेकर, मंदार लुडबे, अरुण तोडणकर, अंजना सामंत, निलेश सामंत, घनश्याम बिलिये, बाळा निकम, काका पेडणेकर, प्रतीक्षा चोपडेकर, दशरथ राऊळ, बाबी कासवकर, ज्ञानेश्वर धुरी, एन्जॉय तुळसकर, मिनीन लुद्रिक यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे मालवणमधील शिवसेनेची ताकद वाढली असून ठाकरे गटाला मोठा धक्का बसल्याचे मानले जात आहे. Number one Nirdhar news, Malvan.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizins Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa sets, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा प्रिझियम furniture mall, P fifty, M I D C, Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.